नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण ठरलं तर मग या मालिकेच्या पुढच्या भागांमध्ये काय धमाका पाहायला मिळणार आहे ते सविस्तरपणे पाहणार आहोत. कारण येणारे भाग फक्त सणाचे नसून मोठ्या संकटाची चाहूल देणारे आहेत. अर्जुन सायलीसोबत पुढच्या भागांमध्ये आपण पाहतो की अर्जुन आणि सायली यांच्या घरी मकर संक्रांत साजरी करण्यासाठी भूमी, काव्या आणि सखी आलेल्या असतात. घरात सणासुदीचं वातावरण असतं. रंगीत रांगोळी, गोडधोड आणि आनंदी चेहरे. सायलीने हलव्याचे सुंदर दागिने घातलेले असतात आणि ती खूपच सुंदर दिसत असते. सायली रूममध्ये उभी असते. तेवढ्या तिथे भूमी, काव्या आणि सखी येतात आणि अर्जुनलाही सोबत घेऊन येतात. सायली अर्जुनकडे पाहून हसत म्हणते, अहो तुम्ही पण हलव्याचे दागिने घाला ना. पण इथेच अर्जुन थेट नकार देतो. मला हे असलं काहीही करायला अजिबात आवडत नाही. सायली मात्र हार मानत नाही. तुम्ही जर हे दागिने घातले नाहीत तर मी पुढचे 4 दिवस तुमच्याशी बोलणार नाही. इथे प्रेक्षकांना हलकी फुलकी गंमत आणि रोमॅन्टिक केमिस्ट्री पाहायला मिळते. इकडे आनंदाचं वातावरण असतानाच कथेचा टोन अचानक बदलतो. भूमी हॉलमधून जात असते. तेवढ्यात तिची नजर पडते नागराजकडे. नागराज आपल्या मोबाईलवर त्याच्या माणसाने पाठवलेला एक व्हिडिओ पाहत असतो. भूमीला काहीतरी संशयास्पद वाटतं. थोड्याच वेळात भूमी, काव्य आणि सखी नागराजकडे फोटो काढण्यासाठी त्याचा मोबाईल मागतात. नागराज नाईलाजाने मोबाईल देतो. काव्या फोटो काढायला लागते आणि इथेच होतो मोठा धक्का. काव्याच्या नजरेस पडतो सुमनला बांधून ठेवलेला व्हिडिओ. काव्याचा चेहरा पांढरा फटक पडतो. ती लगेच भूमी आणि सखीला दाखवते. तिघींच्या पायाखालची जमीन सरकते. अर्जुन सायलीला बोलावलं जातं. एकही क्षण वाया न घालवता त्या तिघी सायली आणि अर्जुनला ताबडतोब बोलवून घेतात. आम्हाला तुमच्या दोघांना काहीतरी फार महत्त्वाचं सांगायचं आहे. सायली आणि अर्जुन एकमेकांकडे पाहतात आणि इथेच भाग संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.